नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन यातर्फे आलेले सर्व जीआर हे एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी जीआर शासन निर्णय हे काय काय आलेले आहेत हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात पहिला जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, तो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे नवीन मंत्रिमंडळात समावेश झालेल्या माननीय मंत्री माननीय राज्यमंत्री महोदयांना कार्यालयीन दालनाचे वाटप करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जीआर आहे. मित्रांनो, याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही संपूर्ण जीआर हा डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जीआर पाहूयात. यानंतरचा जो काही जीआर आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव उच्च तंत्र व शिक्षण विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस पासून अभ्यासक्रम बंद करण्यास शासन मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभागातर्फे हा जो काही जीआर आहे तो म्हणजे की अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या मान्यतेस अनुसरून जे काही शैक्षणिक वर्ष आहे दोन हजार चोवीस ते पंचवीसपासून अभ्यासक्रम बंद करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जीआर आहे. मित्रांनो, याबद्दलची पी डी एफ आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. चला तर यानंतरील जीआर पाहूयात. यानंतरचाही जीआर मित्रांनो आपण पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेच आला आहे. याचेही जे काही शीर्षक आहे ते सेम आहे, ते म्हणजे की अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसपासून अभ्यासक्रम बंद करण्यास शासन मान्यता देण्याबाबत जीआर दिनांकही या ठिकाणी पाहू शकता की सव्वीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला नवीन जीआर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर याबद्दलची पी डी एफ तुम्हाला व्हिडिओच्या खाली जी काही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे आपला त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. चला तर यानंतरील जीआर आपण पाहूयात. मित्रांनो, हाही जीआर आपण या ठिकाणी पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे येथील ग्रंथपाल पद शिक्षक संवर्गामध्ये समाविष्ट करण्याबाबत हा जो काही आहे तो जीआर आहे. मित्रांनो, जीआर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की सो सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी हा जो काही आहे तो जीआर हा आला आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील व्हिडिओही आपण पाहूयात, जीआर आपण पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी आपण जे सर्व जे काही जीआर हेडलाईन्स जे काही पाहत आहोत त्यामधील जे काही सर्व जीआर आहे त्याबद्दलची जी काही संपूर्ण पी डी एफ जे काही असणार आहेत या जी आरच्या त्या सर्व आपल्या व्हिडिओच्या खाली जी काही आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथे हे सर्व जे काही जीआर आहे ते कंटिन्यूसाठी अपलोड केले आहेत. तुम्ही तेथून कधीही हा जीआर डाउनलोड करू शकता.
चला तर राहिलेले सर्व GR headlines पाहूयात. यामध्ये विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग, शीर्षक आहे शासकीय महाविद्यालय संस्था यामधील सहाय्यक पा प्राध्यापक यांची सेवा अंतर्गत प्रगती योजना अंतर्गत वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणीमध्ये स्थान निश्चिती करण्याबाबत. मित्रांनो, हा जो काही GR आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि हा जो याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. मित्रांनो, यानंतरचा जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव विधी व न्याय विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे राज्य सरकारच्या प्रकरणांमधील इतर व न्यायालयीन प्रकरणांसह अवमान कारवाई हाताळण्याबाबत मानक कार्यप्रणाली एस ओ पी बद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की सव्वीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे की हाही GR आजच आलेला आत्ताचा GR आहे, लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे मौजे सावर, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड येथे शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय युनानी महाविद्यालय व संलग्नित शंभर रुग्णखाटांचे रुग्णालय स्थापन करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत अपंग एकात्मक शिक्षण योजनेतील बावन्न विशेष शिक्षक यांचे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीतील थकीत वेतन वेतन अदा करण्यासंबंधी हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. या ठिकाणी GR दिनांक आपण पाहू शकता की सव्वीस बारा दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे, म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात आणि याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे अनुदान वितरणबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की सव्वीस बारा दोन हजार चोवीस. याबद्दलचे किती अनुदान हे वितरित केले जाणार आहे याबद्दलची पी डी एफ जी काही आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही पाहू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जलसंपदा विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे जलविद्युत प्रकल्पाविषयक धोरणांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती तसेच मार्गदर्शक तत्त्वे तयार करण्याकरिता स्थापन समिती पुनर्रचना करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. आणि याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ जर का हवी असेल तर ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात.
मित्रांनो, यानंतरचा जीआर आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजनांसाठी आहरण व संवितरण अधिकारी तसेच नियंत्रण अधिकारी घोषित करण्याबाबत जीआर दिनांक आहे सव्वीस बारा दोन हजार चोवीस. म्हणजेच की मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की हा जो काही जीआर आहे तो अत्यंत महत्त्वाचा हा जीआर आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे आलेला जो काही जीआर आहे तो म्हणजे की मॅट्रिक पूर्व जी काही शिष्यवृत्ती योजना जी काही आहे त्याबद्दलचे जे काही आहरण व संवितरण अधिकारी आहेत तसेच नियंत्रण अधिकारी आहे ते घोषित करण्याबद्दल करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जीआर आहे मित्रांनो. आप चला तर यानंतरील जीआर आपण पाहूयात. यानंतरचा जो काही जीआर आहे मित्रांनो तो म्हणजे कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फे आलेला आहे. या शीर्षक जे काही आहे याबद्दलचे ते म्हणजे की श्री धीरज चंद्रकांत नेवासे, उपसंचालक प्रशासन व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांना स्वेच्छेने सेवानिवृत्ती मंजूर करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जीआर आहे मित्रांनो. हा जो काही जीआर आहे हा काल आलेला जीआर आहे मित्रांनो, दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस चा हा जीआर आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो जे काही आपले चोवीस तारखेला जे काही जीआर आलेले आहेत त्याबद्दलचे सर्व जे काही पी डी एफ आहे त्याही आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही आपली टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे तिथे आपण अपलोड या केल्या आहेत. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जीआर हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जीआर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.